नैवेद्याच्या ताटात मानाचे स्थान असणारा पापड कुरडईसोबत ऐटीत येणारा खमंग पदार्थ म्हणजे भजी. आबालवृद्ध सर्वांनाच हा पदार्थ अतिशय आवडतो. भजी म्हटले की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटते आणि आज आपण खमंग खुसखुशीत अशी गाडीवर जशी मिळतात त्याच चवीची गोल भजी किंवा गोळा भजी बनवणार आहोत.
नमस्कार, Shobhas Kitchen healthy food तुमचे खूप खूप मनापासून स्वागत.
चला तर मग गोल भजी किंवा गोळा भजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहू. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ हे मी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक काप करून घेतलेल्या आहेत. मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. एक चमचा ओवा, दोन चमचे तांदळाचं पीठ. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठही टाकू शकता. त्यामुळे भजी खुसखुशीत होतात, तसंच ती पचायलाही हलकी जातात. आता ज्या कपाने आपण पीठ घेतलं त्याच कपाने मोजून कांदा घ्यायचा, म्हणजे जेवढा कांदा घेतला तेवढंच पीठ हवं. दोन्हीचं प्रमाण हे समसमान ठेवायचं. दोन कांदे मध्यम साईजचे कापून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे कालवून घ्यायचं. आधी मी कोरडंच कालवलेलं आहे, जसं लागेल असं नंतर मी पाणी टाकणार आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद टाकली, हळद राहिलेली घालायची तर हळद टाकली आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे कालवून घेतलं. जसं लागेल असं मी पाणी टाकलेलं आहे आणि अगदी हे भज्यांचं पीठ सरसरीत करायचं. पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही भजी अगदी दहा मिनिटात होतात, फार वेळ लागत नाही. आणि हे पीठ कालवत असतानाच मी साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि एका कपामध्ये मी पाणी घेतलेलं होतं आणि जसं लागेल असं मी पाणी टाकलेलं आहे. आणि पहा अशी भजी टाकता आली पाहिजे, या प्रकारे आपलं बॅटर झालं पाहिजे. आता तेल तापलेलं आहे आणि भजी करण्यापूर्वी त्यामध्ये बेकिंग सोडा टाकला. माझ्याकडे बेकिंग सोडा आहे तो मी टाकला, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खायचा सोडाही टाकू शकता. बेकिंग सोडा फक्त चिमूटभर टाकलेला आहे आणि हे पीठ सर्व कालवून घेतलं. तुमच्याकडे जर जास्त तेलकट आवडत असतील तर अजून एखादी चिमूट तुम्ही सोडा टाकू शकता. हे सर्व कालवण्यासाठी मला पाऊण कप पाणी लागले आणि पाव कप पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आणि पहा अशा प्रकारे बॅटर तयार झालेला आहे. म्हणजे फार घट्ट केलं तर भजीमध्ये कडक राहतात आणि फार पातळ केलं तर त्याचा शेप बिघडतो आणि तेलकट होतात, म्हणून बॅटर हे सरसरीत असावं. तेल आपलं मध्यम गरम झालेलं आहे, फार तेल गरम करायचं नाही किंवा थंडही नाही, मध्यम गरम हवं. आणि मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातामध्ये पीठ घेऊन एका वेळी एक किंवा एका वेळी दोन भजी तुम्ही सोडू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि ही भजी थोडी मोठीच असतात आणि गोल असतात.
तर कढईमध्ये भजी सोडून झालेली आहेत आणि एक मिनिट झाल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने भजी उलटून घ्यायची. आता गॅसची फ्लेम ही म मध्यम ठेवायची आहे. मध्यम गॅसवरती भजी करायची आहेत. तर पहा अशा प्रकारे अगदी पटकन होतात आणि सोडा टाकल्यामुळे भजी अतिशय फुगलेली आहेत आणि आतमध्येही पोकळ होतात. पाहूया आपण. तर असं एक ते दीड मिनिट मध्यम गॅसवरती भजी सर्व बाजूने हलवून घ्यायची.
अशा प्रकारे
खमंग भजी तळली की काढून घ्यायची. हलका ब्राऊन कलर आला पाहिजे. बघा कमी तेलकट गोल आकाराची गोळा भजी तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी सर्व भजी करून घेतली. अगदी पटकन होतात, फार वेळ लागत नाही. कोणी गेस्ट येणार असतील किंवा काही विशेष प्रसंग असेल, सणवार असेल त्यावेळी या प्रकारे अवश्य करून पहा. आता मी गॅस बंद केला आणि तेल अजून गरम आहे, त्या तेलामध्येच सात आठ हिरव्या मिरच्या टाकल्या आणि अशा प्रकारे काही सेकंदातच मिरच्या तयार झालेल्या आहेत. डिशमध्ये काढून घेतल्या आणि त्यावरती मीठ टाकलं. अशा प्रकारे भजी आणि मिरची खाण्यासाठी तयार झालेला आहे. गरमागरम गोल गरगरीत अशी कांदा भजी किंवा गोळा भजी, त्यावरती हिरव्या मिरच्या. बघा असं एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. किती खुसखुशीत झाले त्यासाठी आवाज ऐका.
आतमध्ये एकदम पोकळ झालेले आहे.
आतमध्ये पाहू आपण. पहा किती पोकळ झालेलं आहे. कमी तेलकट आहेत आणि अगदी खुसखुशीत पोकळ झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतच असाल. तर कशी वाटली आजची भजीची रेसिपी? जर आवडली असेल तर याप्रमाणे आणि या पद्धतीने गोळा भजी एकदा जरूर करून पहा आणि तुम्ही बनवलेली भजी कशी झालीत हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.